Good morning friends, welcome to the new vlog. तर आपण आता करायला बसलो नाश्ता. Bhaavya आंघोळीला गेली, पूजा नाश्ता बनवते, अजून दुसरा काहीतरी का जेवण बनवते. आपण आता पुण्याला निघणार आहे थोड्या वेळातच. मी अजून ब्लॉग एडिट करतोय फ्रेंड. रात्री तब्येत थोडी ठीक नव्हती, सकाळी उठून पण थोडासा हेडेक होता, म्हणून मी आता ब्लॉग थोड्या वेळात होईलच कंप्लीट. हा बाळा, तू आंघोळ नव्हती करायला गेली?
कोण धुवायला? चॉकलेट खाल्लं.
हो. अरे ती गाणं लावायला बोलते ते साम्यवाला. पुण्याला जाण्यासाठी फ्रेंड Bhaavyaची तिथे बॅग भरून झाली आणि तिथं आपली पण बॅग भरून झाली.
बस ते लाव, ए बाबू लाव रे ते गाणं लाव.
आणि हिला ते साम्याचं गाणं आवडतं स्टेप बाबा, खूप आवडायला लागलं. निघालो फ्रेंड्स आपण पुण्याला. आता कुठे उतरली खाली, आपण जस्ट बॅग वगैरे घेऊन आता निघून खाली. चला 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 आतमध्ये चला. ते आता हे खालती येऊन थांबलेत, रिक्षा पकडलेली ऑलरेडी. कोकोला घेतला दूध आता नाही.
बरं नाही.
येस, उशीर झाला फ्रेंड्स ॲक्च्युली मला सकाळी थोडंसं, रात्री झोपायला पण मला लेट झालं ॲक्च्युली. 6-7 वाजलेले काहीतरी सकाळचे. डोकं थोडंसं हेवी झालं होतं, त्यामुळे झोपच लागत नव्हती. मला तर वाटतं लॅपटॉप घेऊन टाकू आपण लवकर, कारण की एडिटिंगमध्ये थोडंसं होईल, किंवा मी पण बघून घेतो स्पेक्स लागलेत की काय. ट्रॅफिक दिसलं फ्रेंड्स, आपण जस्ट निघालोच आहे, पण अजून घराच्या जवळच आहे. अजून तिथं गाडी जिथून पकडायची आपल्याला तिथे पोचायलाच वेळ लागणार आहे, कारण की इथून पूर्ण रस्ता पॅक आहे ॲज युजल.
खूप जास्त आहे ट्रॅफिक. आपण जर लवकर निघायला पाहिजे होतं.
सगळं लेट हिच्यामुळे झालं.
मी ब्लॉग एडिट करत होती ना म्हणून.
तर का टाटा नेक्सन
कधी येणार आहे काय, कधी येणार आहे काय माहित.
हा येईल लवकरच. टाटाचीच पाहिजे, नेक्सन किंवा पंच. टाटाची मस्त आहे ना कार. तेव्हा ती नेक्सन ती वाली आहे बघ, ग्रे कलरची.
माहित नाही, गाड्यांचं एवढं कळत नाही मला.
अरे ग्रेवाली बघ ना समोरून जायला. नेक्सन नाही बघितली? व्हाईट पट्टा असतो पाठून ते वगैरे.
ते बघ ते समोर
हा कशी?
छान आहे. नाहीतर कोणती?
हा
पण
नाहीतर कोणती?
पंच पंच वरून पण नेक्सनच, नेक्सन मोस्टली नेक्सन. तर गाड्यांची पण कमी आहे फ्रेंड्स. मुश्किलने एकच कार उभी आहे,
अरे बापरे,
एकच कार उभी आहे. इधर इधर इधर.
हो मधली सीट येणार ना.
मी, पूजा आणि गुड्डी आपण तिघं मधल्या सीटमध्ये बसू, म्हणजे 3 सीट पॅक होतील. पाठी काय आपल्या बॅग वगैरे ठेवू. आता पण आपण बसनी पण जायचा प्लॅन केला, पण एवढंच की आता संध्याकाळचं बस एकदम थांबून थांबून जाते जायच्या टायमाला, पनवेलच्या अगोदर वगैरे हे ते सगळे स्टॉप घेत घेत जाते, त्यामुळे जास्त उशीर होईल. आणि ॲक्च्युली संडेला फंक्शन आहे घरी पुण्याला, तर त्यासाठी आपल्याला जरा लवकर पोचायचं आहे, त्यासाठी मग आपण गाडीचा ऑप्शन निवडला आहे. आता गाडी पण निघेल 10-15 मिनिटात, विचारलंय त्यांच्याशी बोलणं झालंय. तुम्ही दोघी बसून घ्या ना, तुम्ही दोघी बसून घ्या, ती सीट भरली की मी बसतो.
हा, त्यांना सांग ना आम्ही मागे नाही बसणार.
तीन आपल्या मधले.
नक्की, नाहीतर तो बोलेल जावा मागे.
नाही नाही, तीन.
ए नाही रे, मग बॅग द्या.
बॅग घ्या आणि चला.
हा, तुम्ही दोघी बसा ना आतमध्ये, जा आत बसा, जा
अरे गेली. कसं जायचं? कांदा फोडी खेळून, कांदा फोडी खेळून.
त्या बाजूने जा, त्या बाजूने जा, त्या साईडने जा पूजा. हे पकड हिला. काय घेतलंय तू स्नॅक्स वगैरे काय घेतलंय? पाणी? तर गाडी पण फुल झाली फ्रेंड्स. आता निघू. किती वाजले तुझं? 6:18. गुड्डी 6:13ला निघतोय.
अरे 6:19 झालं.
6:19.
हा 6:19. कितीला पोहोचू?
10:30, 10:30, 10:15,
मी तर 10.
10:30 सोमवार.
10:15 किंवा 10:30 पक्का.
पूजा
10, 10, 10 पर्यंत.
नाही नाही ना, 9:30.
मी पण तेच बोलणार होतो, 9:30 9:40 पर्यंत आपण
10 पर्यंत.
हा,
पोहोचलेलो असू. आणि तेव्हाच जर आपल्याला लोणावळ्यात ट्रॅफिक नाही भेटलं तर,
आता 6:30 झाले. 9:30, 10, 9:30, 10, 10:15.
10 पर्यंत. ए, एक फिक्स टाइम सांगा.
ए बघ बघ बघ, 9, 10 वाज 10 वाजता.
पण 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 तेव्हाच जर, हा पण जर आपल्याला लोणावळ्यात ट्रॅफिक नाही भेटलं तर,
हा, नाही भेट,
नाहीतर मग 11 पण वाजू शकतात,
नाही नाही वाजणार.
वाजू शकतात जर ट्रॅफिक असेल तर. आपण झालं ऑलरेडी. वडापाव किंवा काहीतरी घ्यायचं होतं फ्रेंड, वडापाव गाडी निघणार होती आणि उगाच अजून आपल्यामुळे लेट झालं असतं. बघू गाडी थांबलीच लोणावळ्यात किंवा घाटामध्ये, घेऊ वडापाव ना.
हा.
कुकूला कोणी ठेवलं याच्या आतमध्ये का?
मेट्रो होती पण.
कुकुटी राहून जाईल आपल्याकडून. Bhaavya ना फ्रेंड्स, कुकूला तिला सगळीकडं कुकू पाहिजे बाहेर निघताना. हा बघितलं ना कुठे तुला आजकाल निघताना झोपताना फ्रेंड झाले.
झोपताना बिपताना नाही, पण बाहेर जाते वेळी कुकूचा हात पकडूनच जायचं.
स्लीपर बसचा पण ऑप्शन होता, बट स्लीपर बसमधून कसं होतं, पाय खाली फुटरेस्ट भेटत नाही, म्हणजे पाय पाय स्ट्रेटच.
उलटी होती ते वेगळं, उलटी होती, उलटी उलट.
हा हा त्या आतल्या थोडंसं हे होतं.
बाई.
ही बघ.
काय बघू?
तसं ती एकटीच शिकते म्हणजे का चालवते ते हळूहळू शिकतायत.
नाही नाही, असतात तिथं, इथे शिकवतात स्कूटी या रोडला, या रोडला स्कूटी शिकवतात.
शिकवतात.
तू पण याचा ना वहिनी.
आता मी एवढा असताना हिला कशाला कोण दुसरं पाहिजे स्कूटी
भरोसा नाही.
तू शिकवत नाही ना.
शिकवायला?
मी शिकणार आहे, थांब जरा पाऊस हो जाऊ दे.
आपण पावसातच शिकायची आहे.
लेडीजला लेडीजच शिकवत.
तुला तुझ्यावर मला भरोसाच नाही मुळात तू शिकवशील.
मी म्हंटल हिला आपण सायकल घेऊ, सायकलवरती प्रॅक्टिस कर, सायकल प्रॅक्टिस, सायकलवरती बॅलन्स प्रॅक्टिस झालं
पान वहिनी तुला सायकल नाही
नाही येत म्हणजे मी माझ्या लहानपणी कधीच
की मग आरामात स्कूटी येईल. चालवलीच नाही का ती लहानपणापासून?
शिकवतायला पण नाही, जाऊ दे.
छोकरी छोकरी आता छोकली दिदी तर लय घाबरते.
तेव्हाचा जो आमचा काळ होता ना, जो 99
हा
तुम्हाला काय आवडत नव्हतं वाटतं शिकायला.
शिकायचा प्रश्न होता आवडण्याचा.
मला भीती वाटत होती.
बघू, जमलं तर आपण सायकल घेऊ.
हा रोड आहे ना.
हा पूजा, सायकल घेतली तर प्रॅक्टिस करशील.
नाही ना, मी डायरेक्ट स्कूटी शिकणार आहे, सायकल बिकल नाही.
अरे सायकल शिक पहिला बॅलन्स, पण मला सायकल पाहिजे आहे,
तू स्वतःला पाहिजे बोल ना, तू माझं कसं इस्त्री करून काय फायदा ह्याचा?
मला पाहिजे नाही सायकल. सगळं <laughs> कुरतडला, कुरतडला नाही, काय बोलतात ना, चुरगळला,
चुरगाळलं.
चोरगाळलं.
चुरगळला, सगळा ड्रेस चुरगळला. बुगूची झोप झाली आहे फ्रेंड्स, आणि बुगूची झोप झाल्यानंतर पूजा पण झोपली, गुड्डी पण झोपली.
तो देखो जगमरा के मीठा के लिए ना, जिधर जा रहा था ना वो मेरा ये जिधर देखे देखे मेरे को देखने के लिए बाबा के साथ रज्जू,
आता त्यांच्यामुळे मला पण थोडी थोडी झोप यायला लागली, पण मी झोपलो तर मग यांच्याकडे कोण लक्ष ठेवणार? हा
के साथ में रज्जू, समीर के साथ में रज्जू, नीचे उसको खजीदार बनाया सर को, सर ने रज्जू.
बुगू बुग घेऊ. हे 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 ऍक्टर ऍक्टर झोपायची ऍक्टिंग करतो बरं.
हाँ आने वाला
अजून आहे फ्रेंड्स, अजून ट्रॅफिकमध्ये म्हटलं याला कुकू पाहिजे आजकाल सगळीकडे. कुकूला घेऊन टाका फ्रेंड्स, कुकूला घेऊन इथून वडा, कुकूला इथून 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 हिचा जो हुक आहे ना इथून वडून घ्या असं डायरेक्ट, है ना. ठीक आहे, ये बेटे. Good morning Pooja, good morning Guddi.
हे सगळं तुझ्यामुळे झालं.
झोपायचं परत.
एवढ्यात घरात असतो आपण तिकडे.
काय माझ्यामुळे
गुड मॉर्निंग झाली तरी आपण असं येतच.
50 ते 3 घेतलं शेंगदाणे बॉईल. पकड पकड पकड. वाशी टोल नाक्यापर्यंत पोहोचलो आपण फ्रेंड्स आता, आणि जस्ट बाहेर बॉईल शेंगदाणे देतात ते आपण घेतलं.
मी देते ना, ते खोलून खायचं.
नको, मी एकच खाणार. जस्ट पेट्रोल पंपवरती गाडी थांबली होती फ्रेंड्स, आणि जावं लागतं. मी स्टोरी आपल्या इंस्टाग्रामवरती स्टोरी टाकण्यासाठी बाहेर आलो होतो, जे आपण आता प्रीमियरला गेलेलो त्याच्या ब्लॉगची, तर तेवढ्याच गाडी निघाली. पण स्टोरी तर अपलोड झाली वेळेवरती, पण एवढंच की बाहेर विचार केलेला की तिथं पूर्ण स्टॉल आहे वडापाव वगैरे असं काहीतरी घेऊन आलो असतो, बट बघू आता पुढे.
फरारी.
कुठं आला नेमका यो?
जिंजर हॉटेल, हे भूमकर चौक माहिती आहे ना?
हा.
भूमकर चौक.
भूमकरचं.
करचो
हो.
सांगा.
हो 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 हो.
कुठं जायचं? नाही नाही, आता इथून खाली या नवीन रोडने जायचं का हायवेनेच जायचं?
Highway highway highway.
हिंजवडीपासून वळायचं का?
नाही नाही, रोड मध्येच आहे स्ट्रेट.
सरळच आहे या रोडला.
आम्हाला मध्येच उतरायचं.
अच्छा.
पोहोचलो फ्रेंड्स आपण पुण्याला आणि लवकर पोहोचलो, 9:30 वाजता तिथे.
पाठीमागे जायचं.
हां हां. पूजा आहे, पूजा बॅग घे, पूजा पहिले बॅग घे. गुड्डीला पकड दे का, मी बॅग काढतो.
ठीक आहे.
ती पिशवी आपली आहे का? ला ग्रीन वाली नाही ना? नाही. खूप वेळाने हात पकडून चालली. काय आलं होतंय का उबर होते? अरे बापरे, आज लवकर उबर झाली.
त्या दिवशी नाही, त्या दिवशी काहीतरी झालं असेल रिक्षाचं. मी पण केल्यावर नाही झालं.
नाही, इलेक्शन झालंय ना आता वाटतं, म्हणून उबर आता होते. इडलीचं एवढं मोठं आउटलेट टाकलं इथं, होत असेल का बिझनेस? रात्रीचं कोण इडली खाणार? ना साऊथचं सगळं जेवण भेटते वाटतं याच्यामध्ये. बघा कुकू तिच्याकडेच आहे. गुड्डीने पिशवी घेतली आहे, पूजाने काय बॅगा घेतल्या, मी बॅग घेतली. बघितलं बा, तिला कुकू पाहिजे ते सगळीकडे, बाकी काय काय असतं. त्या म्हणण्याप्रमाणे जर आपण उशिरा घरी पोहोचतोय, पण प्रवास आपला लवकर झालाय. आपल्याला ॲक्च्युली आज सकाळीच निघायचं होतं फ्रेंड्स, 7-8 वाजता. तर त्यात कसं फ्रेंड्स, मूवीचे काही सीन्स होते किंवा काही गाणे बॅकग्राऊंडला वाजत होते, ते सगळं आपल्याला प्रॉपर हे सगळं करून मग आपल्याला अपलोड करायचं होतं. म्हणून आजच्या ब्लॉगला वेळ घेतला थोडा प्रॉपर एडिट करायला. कॉपीराईट्स वगैरे सगळं चेक करून नंतरला आपण ब्लॉग अपलोड केला. गो हा ब्या
स्टॉप इथे थांब, थांब इथे. पण थांब आणि तू पण थांब.
पोहोचलो आपण घरी फ्रेंड्स. आता कशा आहेत मामी?
ठीक आहे बाबा, तुम्ही कसं आहे?
एकदम द्या मावशी तू.
मामी, तुम्ही तळेगाव बोलताय, मी लोणावळाच ऐकला तर.
बरी आहे. मला वाटलं लोणावळा. ए पाणी पाणी आणि कोण आलं, कोण आलं, कोण आलं बघा, कोण आलं, कोण आलं?
स्कूटीचा आवाज आला तर पळाली लगेच.
आली आत्ती आली,
अरे ती कुकू पाहिजेलच आहे का तुला सोबत?
आत्ती आली. कुठे कुठे कुठे?
त्याच्यामुळे ना त्यांनी ॲक्च्युली जिथून ट्रॅफिक होतं ना त्या रस्त्याने न काढता त्यांनी मोकळ्या रस्त्याने गुगल मॅप वरती लावून काढलं, म्हणून पोहोचलो आपण लवकर. Bhaavyaच्या सोनिया त्याने फ्रेंड्स न्यू फोन घेतलाय. आता ती हाय बाहेर, म्हणजे आत गेले वाटतं रेस्ट करायला. आणि त्यात Bhaavyaसाठी चॉकलेट्स बघा इतके सगळे आणलेत खुशीमध्ये. पण आपल्यासाठी एक आलू भुजिया शेव किंवा एक समोसा नाही आणला तिने. उद्या घेऊ तिच्याकडून पार्टीने तर काहीतरी त्या गोष्टीची. जेवणाची तयारी चालू आहे फ्रेंड्स, आता जेवून घेऊ. ते गाडीवाल्याने म्हणजे ती गाडी अजिबात लोणावळ्यात वगैरे थांबलीच नाही, तर काही झालंच नाही खाणं.
आता संध्याकाळी थोडासाच पडला बस.
इथे पडतोय आम्ही संध्याकाळी सकाळी.
ए ए ए पोरे.
बुग्गो आज गाडीत मी पण झोपून गेलो होतो, बुड्डी पण झोपलेली, पूजा पण झोपलेली आणि Bhaavya पण झोपलेली. मला नाही आहे सहजासहजी झोपट आज. अरे किती कॅडबरी खाते बाळा. मी जेव्हा स्कूल टाईममध्ये होतो 2010ची बात आहे. 5 स्टार क्रंची आणि 5 स्टार क्रंची आणि 5 स्टार फ्रूट अँड नट तेव्हा निघली होती. खूप डोक्यात गेलेली ती कॅडबरी, लय आवडत होती आणि सारखं खात होतो ती.
ह्याच्यात वांग्याची भाजी आहे ना, ती पण.
पहिला तर भाकर आणि मिरची संपवणार आहे, नंतर नाही सगळं.
तुझ्या भाकरी पाहिजे.
हे नंतर खाता, जेवायला बस. मी काय 5 स्टार मी खातो बेटा.
डॅडाकडून घ्यायची. ए दे रे, दे रे डॅडा आम्हाला
अरे ती कॅडबरी पडायला आली सगळी.
घे. हा
आठ नाही झालं फ्रेंड्स इथं माझं, आणि इथं
बाबा
तिकडं वेगळंच चालू आहे. खूप मस्ती चालू आहे तिची. आता तिच्यासाठीच आपण सेरेलॅक्स घ्यायला चाललोय. पूजा जाऊन येऊ. दुसरं काय आणायचं आहे? चप्पल दे. बाय बुग्गू, बाय.
ओगो ओगो बाई, खोटं खोटं तोंड.
हा सरळ तर एक मेडिकल तर भेटलं 24/7 वाला.
सरळ आहे का? तिथे पण दोन आहेत.
मग इथं भेटेल ना?
24 नाही, बघू ना.
इथं भेटेल ना? सेरेलॅक्स आपण Bhaavyaचं घ्यायचं विसरलो फ्रेंड घरीच, म्हणून आपण आता इथूनच घेऊ.
विसरलं नाही, संपलं होतं घरचं, संपलं होतं घर.
हा संपलं होता.
दोनच चम्मच राहिले.
आणि त्यासोबतच जस्ट रात्रीसाठी थोडासा बस. हा ठीक आहे, बस. इतना खर्चा हो ही गया था.
रासबेरी आहे का?
रासबेरी असेल ना.
भैया.
मराठी मराठी.
भैया हिंदी, बाकीचं मराठी. रासबेरी आहे का? नाही, जाऊ दे. रासबेरीच पाहिजे.
ठीक आहे ना, वेगळं
गोवा आहे.
पेरू का रे तसं कन्फ्युज झालं सर्व?
अरे मला रासबेरी पाहिजे, तू कन्फ्युज आहे, मी नाही.
बघ आता.
चुप.
किती?
संजय झोपून गेली. तू, मी, वहिनी, दत्ता, मम्मी.
5. कोणतं आलं वरतून?
कितना हुआ? 110. हाँ.
ट्रिपल बार फ्रेंड्स मी माझ्यासाठी घेतला. बाकी हे वाले छान छान आईस्क्रीम गुड्डे आणि बाकीचे खाणार आहे. चालेल फ्रेंड्स, आईस्क्रीम वगैरे घेऊन. पुण्यामध्ये आपल्याला भेटतात मेडिकलमध्ये बेबी हगचा डायपर, बट मुंबईला नाही भेटत.
हे झोपला
हे लय गाणं आवडलं याला.
गुड्डी गुड्डी पास
काय नंतर खायचंय ना?
जाऊ दे आता.
तिथं मधूनच कोणी घेतलं बघ, ते बघ.
का का?
स्टेजवर झाला तुझा.
हा, का इथे जाऊन
हा, आता उभी कीर्तन कर.
पणा लागला, ते एक्सप्लेनच करायला लागलाय मला.
काय?
तिकडे तिकडे तिकडे.
हे तू अजिबात करू नको ग तसलं.
Very good. Block काढा बेटा, ब्लॉक काढा.
Start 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 start, dance dance dance.
करा करा करा.
ए बघ,
ए सामी, तू इथे आल्यावर तुला माहिती आहे, आजारी पडत.
अरे आजारी राहते तर सकाळीच झालं होतं.
आजारी पडला बाबू.
झाला आवाज चेंज झाला बघितलं.
कपडे वगैरे चेंज करून घेतो फ्रेंड्स. हा, व्हेरी गुड. कपडे वगैरे चेंज करून घेतो फ्रेंड्स.
अरे गो, झोपू दे ना मामींना.
गो कपडे वगैरे चेंज करून घेतो फ्रेंड्स, फ्रेश करून घेतो. असा होता आजचा दिवस फ्रेंड्स. सकाळी थोडी तब्येत डाऊन होती, त्यामुळे आपल्याला निघायला उशीर झाला.
आणि आता पण आहे.
नाही, आता झोप आली आहे, थोडंसं डोकं जड होतंय. मला वाटतं ते फोनमध्ये सारखं सारखं बघून होतं वाटतं. घेऊया सोल्युशन लवकरच, 1-2 महिन्यामध्ये. नंतर आपण पुण्याला निघालो, उशिरा निघालो पण लवकर पोहोचलो. तुम्ही बघितलं असते कसं. आणि आपण हे पण बघितलं, Bhaavya तिची डॉली सारखी पाहिजेच. आता कुठं घेऊन गेली आतमध्ये डॉलीला.
गेली आतमध्ये.
तर तिथं जेवण राहून गेलं होतं, म्हणून आपण मेडिकलमध्ये जाऊन ते सेरेलॅक घेऊन आलो. तर आता डब्बा सारखा आणलाय.
तुम्ही खाऊचा डबा का आणलाय आता?
बराबर डब्बा कसा आणलाय?
खात होती म्हणून मी तो तुकडा घेऊन फेकून दिला आणि तीन डबाचा आणला ते बघ.
ए चुप, ठेव आता, सकाळी खा.
अरे नाही खायचं ती, माझं बघून बघून रात्रीचं खाते काय पण. भूक नाही ते मला बघून बघून तिला असं वाटतंय खावं असं रात्री.
ए
अरे भूक लागली असेल. भूक लागली. एक बिस्किट ने काय होतंय ना, एक बिस्किट.
सगळं इथे माहिती आहे, सगळं होतं इथे, म्हणून ती अति करते.
नाही ग, अहो खाल.
हे दोघं काय नाही करू शकत माझं.
आल्यावरून हात फिरवला नाही.
तिला लय समजतंय बा, काय
सोनी जा.
आणि सारखं ती झोपली ना तरी हलवते तिच्या जवळ
हा.
अच्छा, सोनी नवीन फोन घेतलाय फ्रेंड्स, म्हणून सोनीने जुना फोन मध्ये पहिल्याचा या रूम मध्ये ठेवलाय.
तिथं खुसपून
तर तिचा फोन ती समजून सारखं सोनीला द्यायला जायचं. सोनी दुसऱ्या रूम मध्ये झोपली, उठवायचा प्रयत्न करते काय बोलते फोन घे.
लागली बाप्पाला.
भूक नाहीये ते. अरे द्या मावशी.
ए गप लागली बघ खाते.
खा खा.
हे असं काय चालू झालं फ्रेंड्स Bhaavyaचा, त्यात थोडंफार बोलण्याचा पण प्रयत्न करते आजकाल आहे ना, पण एवढंच किती चालू केलं ब्लॉग की थांबून टाकते लगेच.
Bhaavya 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 चाय प्यायचा, चाय चाय प्यायचा बाबा.
तर येस, आता असा होता आजचा दिवस फ्रेंड्स. इतका वेळ दिला तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी
पूजा हा म्हणते.
पागल देव इकडे बसायचंय.
मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching friends. Take care, bye bye.
chai बनवायचा, बनवायचा चाय बनवायचा.
Bye
Bhaavya bye bye, goodie bye,
bye.
Bugu bye. घ्या फ्रेंड्स शेंगदाणे घ्या, फरसाणमधले शेंगदाणे घ्या फ्रेंड्स. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे फ्रेंड्स, शेंगदाणे घ्या फ्रेंड्स, फरसाण घ्या.